नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, पत्ता कोबीची भाजी तुम्ही बऱ्याच पद्धतीने केलीही असेल आणि खाल्लीही असेल, पण मी आज तुम्हाला जी पद्धत दाखवत आहे तर त्या पद्धतीने तुम्ही एकदा ही भाजी करून बघा. नक्कीच तुम्ही एक पोळीऐवजी दोन पोळी किंवा एक भाकरीऐवजी दोन भाकरी खाल. खूप छान लागते ही भाजी. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, अशा पद्धतीने एक पत्ताकोबीचा कांदा मी घेतला होता, बारीक चिरून घेतला आहे. एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मग आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही कढीपत्ता देखील घा घालायचा आहे, पण इथे माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी टाकलेला नाही. त्यानंतर हिंग टाकलेला आहे थोडा. त्यानंतर मग हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे तुम्हाला ठेचून घ्यायचे असतील हिरव्या मिरच्या तरी ठेचू शकतात, पण अशा पद्धतीने बारीक चिरायच्या आहेत, छान लागतात. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या देखील घातलेल्या आहेत. एक ते दोन मिनटं व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी कसुरी मेथी थोडी घालून घेतलेली आहे. छान चव येते कसुरी मेथी घातल्याने. आणि लसूण, हिरव्या मिरच्या वगैरे सर्व परतून झाल्यावर कसुरी मेथी टाकायची. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड टाकलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद मी इथे अर्धा चमचा टाकलेली आहे. तर आमच्याकडे भाजीमध्ये हळद ही थोडी जास्तच घातली जाते आणि ही भाजी जर का अशी पिवळी नाही दिसली तर खायला देखील मग छान वाटत नाही. आणि हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कोबी टाकून घ्यायचा आहे. हा अगदी व्यवस्थित असा बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर थोडंसं लांब बारीक पण लांब आकाराचं जर चिरायचं असेल ते देखील तुम्ही करू शकतात. आता हा सर्व कोबी इथे व्यवस्थित आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि हे परतत असताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही मिरची, हळद वगैरे सर्व ज्या वेळेला तुम्ही परतत असतात तर त्यावेळेला देखील लो फ्लेम ठेवायची आहे. आता यामध्ये कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे भरपूर. आणि कोथिंबीर घातल्यानंतर चवीनुसार मीठ यात घालायचं आहे.
आता मीठ हे प्रत्येकाला कमी जास्त हे लागत असतं, आम्ही थोडं कमी मीठ घालतो नेहमी भाजीमध्ये. मीठ घालून झाल्यानंतर व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे आपलं आता हे परतून झालेलं आहे आणि हे परतून झाल्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिट हे वाफून घ्यायचं आहे. या पत्ताकोबीला पाणी सुटतं, पण तरी देखील झाकण ठेवून आपण लो फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं हे व्यवस्थित असं वाफून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी देखील यातलं आता निघालेलं आहे, म्हणजे आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे बघा, या पद्धतीने मी हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे, चणा डाळीचं पीठ हे आहे. तर हे आपल्याला थोडं थोडं करून व्यवस्थित असं टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, ही या पद्धतीची भाजी तुम्ही जर का करत करणार असाल म्हणजे पीठ टाकून, तर ह्या भाजीला तेल थोडं जास्त लागतं. आता हे बघा, हे परतून झालेलं आहे. व्यवस्थित असं हे आपल्याला हळुवारपणे परतायचं आहे. आता शिल्लक असलेलं पीठ टाकून मी व्यवस्थित पुन्हा परतून घेतलं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून पाच मिनिट आपल्याला हे वाफू द्यायचं आहे आणि लो फ्लेमवरच हे वाफवायचं आहे. जर का तुम्ही हे हाय फ्लेमवर वाफवलं तर आपण यामध्ये जे पीठ टाकलेलं आहे तर त्यामुळे ते आपलं भाजी जळू शकते. आता हे व्यवस्थित असं वाफून झालेलं आहे आणि एका सर्विंग प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. वरून अजून आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील तुम्ही खाऊ शकतात. तर बघा, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.